नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. माझ्या मागे जर बघितलं तुम्ही या साईडला तर हे सगळं पुणे सोलापूर जुना जो हायवे आहे टेंभुर्णी शहरामधून, या रस्त्याच्या मधल्या ठिकाणी सगळे लाईटीचे पोल लागलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी फक्त पोल अस्तित्वात आहेत, लाईटी मात्र काही लागलेल्या नाहीत आणि ह्याला जवळजवळ एक वर्ष होऊन गेलेलं आहे. याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं टेंभुर्णी शहरामधील महाविकास आघाडीचे प्रमुख नेते जे आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आहे आणि ते अनोखं आंदोलन आहे. ते आंदोलन म्हणजे या ठिकाणी जे काय पोल आहेत त्या पोलचं या ठिकाणी मेणबत्त्या लावून, हळद कुंकू लावून, त्यांची आरती ओवाळून, त्या ठिकाणी त्यांना त्या खांबाला हार घालून असं अनोख्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. याच्या संदर्भामध्ये नेमका हा प्रकार काय आहे, का आंदोलन असं केलेलं आहे, याच्या संदर्भामध्ये आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी प्रमोद कुटे आपल्यासोबत आहेत. तर नेमका प्रकार काय आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर काय नेमका प्रकार आहे, या ठिकाणी असं अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे?
गेले एक वर्ष झालं आपण बघतोय हायवेचं काम होऊन त्या ठिकाणी लाईटचे पोल पण त्या ठिकाणी उभा केलेत, पण एक वर्ष झालं हे सदरचे लाईट चालू झाल्या नाहीत. आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी हायवेचं सोलापूरचं ऑफिस असेल त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन बऱ्याच वेळा मागणी केली की ह्या लाईट आमच्या टेंभुर्णी शहरातील चालू करा, पण आम्ही अनेक वेळा सांगून पण ह्या लाईट चालू झाल्या नाहीत. आज आपण बघतोय टेंभुर्णी शहरातलं मार्केट जवळपास हायवेला पूर्णपणे मार्केट आहे आणि रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी अंधार असल्याच्या कारणाने बरेच अपघात होत आहेत. रात्री बऱ्याच टेंभुर्णी शहरातील ट्युशन असतात, लहान मुलंही ह्या रस्त्यावरून जात असतात आणि बऱ्याच वेळा अपघात त्या ठिकाणी घडलेला आहे. पण का कोणास ठाऊक हे काम गेली एक वर्ष पूर्ण होऊन पण आज लाईट लागलेला नाहीत. याच्या मागचं खरं कारण प्रशासनाने एकतर आम्हाला सांगावं किंवा या सदरच्या लाईट या ठिकाणी चालू कराव्या आणि ह्या सगळ्या प्रशासनाला आम्हाला सांगून पण प्रशासनाला जाग येत नाही. त्यामुळे आज आम्ही सगळ्यांनीच महाविकास आघाडी म्हणून एक अनोखं आंदोलन या लाईटच्या पोलला हार घालून त्या ठिकाणी मेणबत्ती लावून ते आंदोलन या ठिकाणी केलंय. येणाऱ्या काळात एक अशा प्रकारचं मोठं आंदोलन आम्ही जर लाईट चालू झाला नाही तर या ठिकाणी उभा करू.